अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्याला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छिते आजच्या व्हिडिओमध्ये की उद्या आहे सहा एप्रिल, म्हणजेच आपले परमपूज्य गुरुमाऊली यांचं उद्या अभिष्ट चिंतन आहे. म्हणजेच उद्या अभिष्ट चिंतन म्हणजेच त्यांचा वाढदिवस आहे, जो मोठ्या प्रमाणामध्ये सर्व केंद्रांमध्ये dindori दरबारामध्ये साजरा केला जाणार आहे. आणि त्याच्या प्रित्यर्थ प्रत्येक केंद्रामध्ये स्वामी चरित्र सारामृत सारामृत या ग्रंथाचं पारायण सुरू आहे. खूप मोठ्या संख्येने चालू आहे. खूप स्वामी भक्त प्रत्येक केंद्रामध्ये घरोघरी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण एक पाठ आपले ज्यांनी आपल्याला हा मार्ग दाखवला, ज्यांनी आपल्यापर्यंत हा मार्ग आणला, ज्यांनी जे प्रश्न आपले जे काही जे काही आपले म्हणजे अड अडचणी आहेत ते सगळे सोडवले. कुठली अडचण नको, छोटी मोठी अक्षरशः गंभीर जी अशक्य आहे ती सुद्धा शक्य करून दाखवली आहे, ती म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या स्वरूपातील श्री परमपूज्य गुरुमाऊली यांनी. त्या गुरुमाऊलींचाच उद्या अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यामुळे नक्कीच मी आवर्जून एक विनंती करेल, आपण स्वामी प्र स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तर आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतोच आहे, खूप ताई दादा सगळ्या सेवा करत असतीलच, पण त्याआधी आपल्याला आपल्यापर्यंत अक्षरशः जी छोटी मोठी सेवा असेल, ज्या छोटे मोठे तोडगे उपाय असतील ते सगळे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ते म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली यांनी. त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा खूप मोठं ऋण आपल्यावरती आहे, खूप मोठे उपकार आपल्यावरती आहेत. त्याच्यामुळे भाग्य लागतं या स्वामींच्या मार्गामध्ये येण्यासाठी आणि स्वामी मार्गांमध्ये येऊन आपण ही नित्यसेवा, आपले दुःख जे दूर झाले आहेत, अडीअडचणी दूर झाल्या आहेत त्याची परतफेड म्हणून तरी परमपूज्य गुरुमाऊलींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त नक्कीच आवर्जून एक पारायण स्वामी चरित्र सारामृताचं शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त करा. पण नक्कीच सांगेल की एक तरी पारायण नक्की आवर्जून फक्त आणि फक्त परमपूज्य गुरुमाऊली यांच्यासाठी करा. बस एवढी एक सुरुवातीला विनंती आहे माझी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेवा किंवा उपाय सांगणार नाही आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला थंबनेल पाहिला असेलच, मी थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेलच की आजचा व्हिडिओ म्हणजे काय, तर श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत. आपण एवढं ऐकतो श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल, त्यांची माहिती ऐकतो किंवा कुठेतरी आपण त्यांच्याबद्दल वाचतो किंवा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे कुतूहल आहे आपल्याला की बा एखाद्या कान आपल्या कानावरती पडतं हा मंत्र जप पडत असतो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. जाता येता आजकाल एवढे सेवेकरी आपल्या या मार्गामध्ये आले आहेत ना, जाता येता तुम्ही जरी बाहेर जरी गेलात चार पाच गाड्या तर सहज दिसून जातात श्री स्वामी समर्थ लिहिलेल्या किंवा स्वामींची मूर्ती असलेल्या किंवा स्वामींची प्रतिमा असलेल्या गाडीवरती बॅकसाईडनी अशा भरपूर गाड्या. दर्शन जिथे भेटेल भेटेल तिथे दुकानामध्ये जा, शॉपमध्ये जा, मोठमोठे दत्तांचे श्री स्वामी समर्थ महाराजांचे फोटो लावलेले आहेत. म्हणजे कितीतरी प्रमाणामध्ये स्वामी सेवेकरी वाढत चालले आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे ही. मी तर म्हणेल सगळे सगळेजण होईल तेवढे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वामींची सेवेकरी घडवा आणि स्वामी मार्ग, स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या घरोघरी पोहोचवा. त्यांना सुद्धा दुःख त्यांचे दूर व्हावेत, त्यांना सुद्धा अडीअडचणीतून मुक्ती मिळावी ही स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हाला माहिती आहे की आपण सगळीकडे ऐकतच असतो, त्याचबरोबर आपण कुतूहल म्हणून आपण आपल्याला कुठेतरी एक दुःख असतं, कुठेतरी एक इच्छा असते जी पूर्ण होत नसते, मग आपल्याला कोणतरी सांगतं हा मार्ग, मग आपण तो ऐकतो आणि मग केंद्रात जायला, मठात जायला सुरुवात करतो. पण मठात गेल्यावरती आपण मग ते आपण ते जी नित्यसेवा आहे ती आपण नित्यसेवा ऐकतो, मार्गदर्शन मिळतं, मग आपण आपल्या त्या अडीअडचणींवरती किंवा रोजच्या दैनंदिन जीवनात नित्यसेवा सुद्धा करतो आपण रोजची. पण आपण ज्या गुरूंची सेवा करतो आहे म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांनी गुरु मानून आपण सगळ्यांनी त्यांना गुरु मानलेला आहे, त्या गुरूंची आपण सेवा करतो. पण तुम्हाला माहिती आहे का श्री स्वामी समर्थ महाराज ही कस कोणती शक्ती आहे, ज्या कोणत्या शक्तीचा आपण सेवा करतो आहे? तुम्ही एवढं सोप्यात घेऊ नका. तुम्हाला वाटत असेल की हा इतर देवी देवतांसारखे श्री स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा देवी देवता आहेत, हो आहेत, पण त्यांच्या शक्तीचं तुम्हाला स्वरूप जर कळालं ना तर अक्षरशः तुम्हाला सुद्धा अक्षरशः वाटेल की खूप भाग्यवान आहात तुम्ही, की एवढ्या मोठ्या करोडो जनतेमध्ये तुमचं म्हणजे तुमच्या भाग्यामध्ये, तुमच्या नशिबामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जाण्याचा योग आला, त्यांचा मंत्र जप षडाक्षरी मंत्र तुमच्या ओठावरती आला. आपल्या म्हणजे आपलं एवढं भाग्य आहे की आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना गुरु मानून घेतला आहे आणि त्यांच्यावरती त्यांची आपण रोज नित्यसेवा दैनंदिन जीवनात रोज करतो आहेत, सप्ताहामध्ये पारायण करतो आहेत, जे मिळेल ती सगळ्या सेवा करतो आहेत. याला खरं सांगते भाग्य लागतं. मागच्या जन्मी आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांसोबत काहीतरी ऋण असेल, काहीतरी ऋणानुबंध असतील आपले, म्हणूनच या जन्मी सुद्धा आपल्या नशिबात श्री स्वामी समर्थ महाराज हे गुरु म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्याच्यामुळे आज ती शक्ती कोण आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे कोण, ज्या वेळेस आपल्याला कोणती अडीअडचण येते त्यावेळेस आपण पटकन धावून देव्हाऱ्यासमोर बसून, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून स्वामींना विनंती करतो की माझी दुःख दूर करा, ती अडचण दूर करा. ज्यावेळेस आपल्याला कुठली तरी अडचण येते त्या अडचणीच्या वेळेस आपल्याला धावून येणारे आपले गुरु कुठल्याही स्वरूपात येऊन आपल्याला मदत करतात ते श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आपल्यापर्यंत कुठलंही मोठं संकट येण्याआधी आपण जर स्वामींच्या रोजची नित्यसेवा करतो आहे, पण कुठलेही जर आपल्या आयुष्यात पुढे संकट येणार आहे तर त्या संकटाचा दाह, त्या संकटाची जी तीव्रता आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. ती कुणामुळे? तर श्री श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे, त्यांच्यामुळे. स्वामी समर्थ महाराज यांना म्हणजे गणनाच नाही आहे. आज म्हणजे सांगते ना, त्यांना जन्म नाही की त्यांना अंत नाही, काहीच नाही. त्यांना एक म्हणजे ती एवढी विराट शक्ती आहे ना श्री स्वामी समर्थ महाराज की सांगू शकत नाही मी तुम्हाला. तुम्ही एका विराट शक्तीचं तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये दैनंदिन जीवनात नित्यसेवा करत आहात, त्यांचं मंत्र जो आहे तो नामस्मरण जो आहे षडाक्षर तो जपत आहात आणि त्याच्यामुळे खूप लोकांचे दुःख दारिद्र्य दूर झालेले आहेत, अडीअडचणी दूर झालेल्या आहेत, अशक्य गोष्टी शक्य झाल्या आहेत. फक्त आणि फक्त त्यांचे नामस्मरण आणि रोजच्या नित्यसेवेमुळे नव्याण्णव टक्के प्रश्न लोकांचे दुःख दारिद्र्य दूर झालेले आहेत. तर तुम्हाला एका थोडक्यात सांगते मी तुम्हाला की श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का, शंभर याग केले म्हणजे इंद्र होतो आणि इंद्राच्या पाचपट ताकद ब्रह्मदेवांमध्ये आहे.
ब्रह्मदेवाच्या सहापट ताकद ही विष्णूंमध्ये आहे, श्रीहरी विष्णूंमध्ये आहे. आणि श्रीहरी विष्णूंच्या सातपट ताकद ही शंकरांमध्ये आहे व शंकरांच्या शंभरपट ताकद ही क्षीरसागरातील महाविष्णूंमध्ये आहे. व महाविष्णूंमधील जी एक हजार पट ताकद आहे ती नवनारायणांमध्ये आहे. आणि नवनारायणांमधील जी दहा हजार पट ताकद आहे ती विराट स्वरूपामध्ये आहे. आणि विराट स्वरूपातील एक लाख पट ताकद जी आहे ती आपल्या ज्या त्याच्यापासून जी तयार होते माया, त्या मायेमध्ये आहे. माया जिच्यापासून ती निर्माण झाली, जिला अंतच नाही, अंत म्हणजे सांगते ना, त्याला जन्म नाही, अंत नाही, काहीच नाही, ती म्हणजे ती माया जी अनंत आहे, ती अनंत माया म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. मग या गोष्टीतून तुम्हाला कळालं असेल की आपण कितीतरी मोठ्या विराट शक्तीचं आपण ब्रह्मांड नायक का म्हणतात श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक. या सगळ्या देवी देवतांचे सगळ्यांचं मिळून एक लाख पट ताकद ही या मायेमध्ये आहे, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. कोणी असू देत कोणी असू देत, भलेही सुरुवातीला के म्हणजे सेवेमध्ये आलेले आहेत, नित्यसेवा सुद्धा करत आहेत, पण नामस्मरण करतायत, वेळेचा अभाव आहे, नामस्मरण करतात, तरी सुद्धा स्वामी महाराजांना अनुभव देतात. जी व्यक्ती जी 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 माता भगिनी आई होण्यासाठी तरसते आहे, तिच्या ओंजळीमध्ये कुठली म्हणजे तिचं जी काही अडीअडचण आहे, तिचं जे काही प्रारब्ध आहे, ते प्रारब्धाचे भोग कमी करून सेवा सांगून परमपूज्य गुरुमाऊलींच्या म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच काम करत आहेत. मी खरंच सांगते, त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे, त्यांच्या सेवेमुळे आज कितीतरी भगिनी आहेत, कितीतरी ताई आहेत ज्यांना मूल बाळ होत नव्हतं, त्यांच्यासुद्धा पदरी आज मूल बाळ जन्माला आलेला आहे. फक्त आणि फक्त वयाची मर्यादा नाही. गुरुचरित्राचे अध्याय तुम्ही वाचले असेल, त्याच्यात तुम्हाला एक अध्याय आहे त्याच्यामध्ये साठ वर्षाच्या आजीला सुद्धा म्हणजे बाईला स्त्रीला सुद्धा बाळ झालेला आहे. म्हणजे विचार करा किती मोठी ही शक्ती आहे जी आपल्या पाठीशी आहे उभी. कुठलंही संकट असू दे, कुठलाही त्रास असू दे, तुम्ही एकदा फक्त तारक मंत्र ऐका, बघा तुम्ही सगळे दुःख दून दुःख दैन्य सगळे दूर होऊन जातील. एक प्रकारची शक्ती मनामध्ये येते की नाही, मी तारक मंत्र ऐकल्यानंतर अशा प्रकार तारक मंत्र ऐकायच्या अगोदर अक्षरशः पूर्ण हतबल झालेला आहोत, सगळं संपल्यासारखं वाटतंय. पण ज्यावेळेस तारक मंत्र ऐकतो, ज्यावेळेस षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण करतो, एक कुठली तरी शक्ती मनामध्ये संचारते की नाही मी करू शकते, मी या संकटाला तोंड देऊ शकते, कुठला तरी एक म्हणजे आत्मविश्वास मनामध्ये येतो. कुठून येते हे? हे सगळं आणि सगळं या विराट शक्तीमध्ये सगळं सामावलेलं आहे, जिची आपण रोज नित्यसेवा करतो आहे. म्हणून एवढ्या हलक्यात घेऊ नका. फक्त एक माळ करू का ताई, मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, मी एवढंच करू का तेवढंच करू का, नका असं म्हणू. काही सुद्धा अपेक्षा नाही श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याकडून. फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण, अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ सारामृताचे तीन अध्याय रोज, ते पण आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपली धावपळ बघून आपल्या दैनंदिन जीवनात एवढी म्हणजे जी काही धावपळ होते आहे लोकांची, तर त्यांना वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे पोथी सुद्धा सातशे श्लोकी करून दिलेली आहे स्वामी चरित्र सारामृताची. किती अवघड आहे, पंधरा ते वीस मिनिटं लागतात तीन अध्याय रोज वाचायला, इतकं सोपं करून दिलं आहे, अजून काय पाहिजे आपल्याला.
एक एक माळ गायत्री मंत्राची, जिच्यामुळे ती माळ जपल्यामुळे आपला कुठलाही चुकून जर कुठलं परान्न खाल्लं आपण, कितीही जवळची व्यक्ती आहे, आपल्याला खावंच लागलं, त्या परान्नाचे दोष त्या या मंत्रामुळे आपल्याला लागत नाही. त्याच्यामुळे ती एक आपल्याला ती मुभा करून दिलेली आहे, ज्याच्यामुळे पराण आपली जी सेवा आहे ती कुठे वाया जाणार नाही आणि परान्नाचे कुठले दोष आपल्याला लागणार नाही, फक्त गायत्री मंत्राची एक माळ केल्यामुळे. त्याचबरोबर कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा, सगळ्या गोष्टी आपल्याला या सेवेमध्ये आल्यावरती कळायला आहेत. सगळं सगळं आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचवून दिलं आहे. फक्त आपलं काम काय आहे की वेळ काढायचा. दिवसभरात वेळ सगळ्यांना मिळतो, म्हणून आवर्जून म्हणेल की एक माळ करू नका, एक अध्याय दोन अध्याय असं वाचू नका, चुकीच्या पद्धतीने नित्यसेवा करू नका, त्याचं फळ कधीच मिळणार नाही. म्हणून अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी चरित्र सारामृत तीन अध्याय रोज, ज्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की तीन अध्याय का वाचायचे असतात. त्यानंतर एक मंत्र एक एक माळ गायत्री मंत्राची, दोन अध्याय दुर्गा सप्तशतीचे वाचायलाच हवे. आपल्या कुलदेवीची पण सेवा आपली झालीच पाहिजे. पंचमहायज्ञ रोज आपल्या घरात झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. वर्षातून एकदा तरी कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान सुद्धा आपल्यातून झालाच पाहिजे. पितरांसाठी दान धर्म हवन तर्पण सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. बघा या सगळ्या गोष्टी करा. वर्षभरात सात गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरात झाले पाहिजे, आपल्याकडून स्वतःकडून झाले पाहिजेत. बघा कुठलाही प्रश्न स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही. म्हणजे शब्द आहे की जे कोणी हे सगळे करतात सेवा, म्हणजे ख षडरात्रामध्ये खंडोबाची सेवा, नवरात्रीमध्ये देवीची सेवा, सगळ्या गोष्टी करतात ना, खरंच सांगते त्यांना कधीच केंद्रामध्ये जाऊन प्रश्नोत्तराची वेळ येत नाही त्या सेवेकरांना. त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने नित्यसेवा रोजची करत चला. आणि तुम्हाला कळालं असेल की श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत, तुम्हाला सांगितले समजून, त्याच्यामुळे आता कळालं असेल की त्याच्यामुळे आता आतापर्यंत चूक झाली असेल कुठल्या सेवेमध्ये शॉर्टकट मारत असाल, पण आता यापुढे तरी प्लीज हात जोडून विनंती आहे की नित्यसेवा मनापासून करा, श्रद्धेने करा. अजून एक गोष्ट, स्वामींच्या मार्गात आहोत, त्याच्यामुळे मनामध्ये कोणाबद्दलही द्वेष, त्रा म्हणजे राग, कुठल्या प्रकारचा बदला, कुठल्या प्रकारचंही आपल्या बदला जेलसी जे म्हणतो आपण, किंवा म्हणजे एकाबद्दल कोणाबद्दल जेलसी असणे, किंवा हा कसा पुढे गेला तर तो कसा पुढे गेला, एखाद्याला नावं ठेवणे, इकडे सेवा करणे आणि एका पंधरा ते वीस मिनिटांमध्येच एकमेकाला नावं ठेवायला सुरुवात करणे, तो असाच आहे हा तसाच आहे, हे सगळं सोडून द्या. एवढी मोठी शक्ती आपल्या पाठीशी आहे, आपल्याला कोणाचंही टेन्शन, काही काळजी करायची गरज नाही आहे. सगळं स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर सोडून द्या. फक्त रोजची नित्यसेवा करत चला, काही मागायची गरज नाही. सगळं स्वामी महाराज बघून घेतील. ही विराट शक्ती जी आपल्या पाठीशी उभी आहे ती बघून घेईल सगळं. फक्त आणि फक्त रोजची नित्यसेवा करत चला. होईल ते सगळे केंद्रातून जे मार्गदर्शन मिळतं त्या मार्गदर्शनामध्ये सहभाग घ्या आणि परमपूज्य गुरुमाऊली जे काही तोडगे उपाय सांगतात सणवारांचे ते करत चला. मी सुद्धा करत आलेली आहे, मला तर खूप अनुभव आलेले आहेत आणि खरंच सांगते काही सुद्धा मागायची गरज आता स्वामी समर्थ महाराजांनी ठेवलेली नाही आहे माझ्यासाठी तरी. कारण की जी काही म्हणतो ती लगेच क्षणार्धात ती इच्छा पूर्ण करतात स्वामी समर्थ महाराज. त्याच्यामुळे या विराट शक्तीची रोजची नित्यसेवा करायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, हे आता तरी तुम्हाला कळालं असेलच. या ब्रह्मांड नायकांची सेवा करण्याचं भाग्य आपल्या नशिबात आलं आहे. ते असंच म्हणजे कुठली तरी एक इच्छा पूर्ण न झाल्यामुळे सोडून देऊ नका किंवा तिच्यापासून लांब जाऊन देऊ नका, लांब सुद्धा जाऊ नका तुम्ही स्वतःहून सुद्धा. त्याच्यामुळे नक्कीच, कारण की खूप कमी लोकांचं भाग्य असतं जे ज्यांच्या भाग्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत, त्यांची सेवा करणे, त्यांची पारायण करणे किंवा इतर सगळ्या गोष्टी करणे, ग्राम अभियान करणे, सेवेकरी घडवणे, हे सगळं कोणाच्याही सगळ्यांच्या भाग्यामध्ये नसतं. त्याच्यामुळे तुम्ही एक त्याच्यातलेच आहात भाग्यवंत व्यक्ती ज्यांच्या नशिबी ही सेवा आली, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या भाग्यामध्ये आली. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, भले सेवा व्हिडिओमध्ये काही सेवा तोडगा नव्हता तरी सुद्धा व्हिडिओ लाईक करा, कारण की श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेलच आज. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.